और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून रेल्वे पास बनवण्याचा प्रयत्न एका उच्चशिक्षित दाम्पत्याला चांगलाच महागात पडलाय. तंत्रज्ञानाच्या मदतीने बनावट एसी लोकल पास तयार करून प्रवास करणाऱ्या अंबरनाथमधील पती पत्नीला कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. कल्याण स्थानकातील एसी लोकलमधील तपासणी दरम्यान ही घटना समोर आली. एका महिला प्रवाशाला तिकीट तपासणी दरम्यान विशाल नवले नामक टीसीने पास दाखवण्यास सांगितलं. तिने रेल्वेच्या UTS ॲपमधील स्क्रीन दाखवली, मात्र तो पास संशयास्पद वाटल्यानं टीसीने तात्काळ रेल्वे हेल्पलाईनवर कॉल करून त्या पासची पडताळणी केली. तपासात धक्कादायक बाब समोर आली. पास ओम शर्मा या व्यक्तीचा असून तो जानेवारी महिन्यात जारी केलेला आणि फेब्रुवारीमध्येच कालबाह्य झालेला होता. महिलेने स्वतःचं नाव गुडिया शर्मा असल्याचं सांगितल्यानं टीसीचा संशय अधिक गडद झाला. डोंबिवली स्थानकात तिला उतरवून RPF कार्यालयात चौकशी करण्यात आली, तेव्हा खरा खुलासा झाला. तिच्या पतीने स्वतःच्या एसी लोकल पासवर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने एडिट करून त्यावर पत्नीचं नाव व तपशील टाकत बनावट पास तयार केल्याचं मान्य केलं. दोघांवर रेल्वे पोलीस स्थानकात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.